जादूचा आरसा याची गोष्ट सांगणार आहे. एक म्हातारी असती, चष्मा आणि बाकीचे सामान विकून पैसे कमवत असते. तर एक दिवस ती खूप थकली होती. तर मग तिने जो पण पोळी भाजी आणली होती ती खाल्ली आणि म्हातारी तिथे झोपली. तर काही दूर काही दुरीवर माकडांची टोळींनी पोळी जा पोळी भाजी खाताना पाहिलं, अजून झोपताना बघितलं होतं. मग ते हळूच लपत म्हणजे हळूच जवळ गेले आणि एक माकड दोन आरसे घेऊन पळून गेलं. म्हातारीने ते बघ पाहिलं आणि सगळं सामान आवरून ते आपल्या कामाच्या रस्त्याने निघाली. आणि इकडे माकड जो पण करत होता त्या आरशामध्ये त्याला दिसत होता आणि तो बाकी सगळं विसरून गेला. कोल्हा लांडगा त्याच दिशेने चालला होता. तर लांडगाने बघितलं की या माकड तरी काहीतरी करताय. लांडगा माकडाजवळ गेला आणि म्हटलं की तुझ्या हातात काय आहे, तू काय करतोय? लांडग्याने येऊन अचानक असे प्रश्न विचारले की माकड जरा घाबरलं आणि झाडावर चढलं. पण तेवढ्यात माकड झाडावर चढताना माकडाच्या हातनं तो आरसा खाली निसटला आणि तुटून गेला. तर मग लांडग्याने आपलं प्रतिबिंब बघितलं. तर लांडगा म्हणतो, हे माकड मला फसवत आहे, हे माकड मला धोका देतोय. मी या जंगलाचा सेनापती असूनही हे दुसऱ्या लांडग्याला काय घेऊन आलाय? लांडगा म्हणतो, म्हणजे याचा अर्थ हा माकडवाला माझ्या पन्न्यापासून हटवून पाहतोय. तर तो लगेच कोल्ह्याजवळ गेला, जो जंगलाचा मंत्री होता. तर मग लांडगा म्हणाला, हे बघ मंत्री, माकड आपल्याला कसं फसवतोय ते. तर मग कोल्ह्याने पण आपलं प्रतिबिंब बघितलं आणि आश्चर्यचकित झालं. तर मग कोल्हा म्हणतो, याचा अर्थ की त्या मा माकडाच्या डोक्यात नक्की काहीतरी प्लॅन चालू आहे. मग ते त्याला जंगलाच्या मंत्रीसाठी दुसरा कोल्हा हवा आहे. मग त्या दोघांना ही सगळी गोष्ट जंगलचा राजा म्हणजे सिंहाला सांगायची होती. सिंह गाढ झोपलं होतं. तर मग लांडगा आणि कोल्हे गेले आणि गाढ झोपेतून सिंहाला जागा केलं आणि घाबरत घाबरत सगळी गोष्ट सांगितली. मग त्यांनी तो आरसा सिंहाला दिला. सिंहाने पण आपलं प्रतिबिंब बघितलं आणि घाबरलं आणि त्याला सुचतच नव्हतं की काय करायला पाहिजे. तर मग सिंह म्हणाला की फक्त कोल्हा म्हणतो की बघा सिंह महाराज, आपलं आम्हाला आमच्या पदापासून हटवण्यासाठी योजना बनवली आहे. मग ते सिंहाला आरसा देतात आणि आरसामध्ये सिंहाने पण आपलं प्रतिबिंब बघितलं तर सिंह पण घाबरला आणि त्याला सुचेना की काय करायला पाहिजे. तर मग सिंह म्हटलं की फक्त प्रधानमंत्री आणि सेनापती सिंह नाही, मला वाटतं की त्याला दुसरा राजा हवाय, मी त्याला सोडणार नाही. तर मग सिंह म्हणतो, सिंह महाराज म्हणतात की आपणच त्या माकडाला आत्ताच मारून दाखवूया. तर मग ते तिघेही माकडाकडे जाण्यासाठी निघतात आणि मग माकडाला बघून त्या तिघांचा राग अनावर झाला. मग माकडाला समजलं नाही की मंत्री, सेनापती आणि सिंह महाराज का आले. सिंह महाराज म्हणतात, धोकेबाज थांब, मी आत्ता तुझे तुकडे तुकडे करून टाकतो. तर मग माकड घाबरला आणि झाडावर चढला. तर मग एका झाडावरून दुसऱ्या झाडावर, दुसऱ्या झाडावर, तिसऱ्या झाडावर असं उड्या मारत मारत तो उतरायचा प्रयत्न करत होता. पण तो दुसरा आरसा जो होता तो त्याच्या हातनं परत सटकला आणि त्याचे तुकडे तुकडे झाले. तर मग तिघांनीही आरशामध्ये बघितले, म्हणजे बघितलं. तर मग सिंह म्हणतो, म्हणजे हा काही साधारण माकड नाही दिसत आहे, याने तर खूप सारे प्राणी आणले. जर का मी याला मारलं तरी मी सगळ्यांना मारू शकणार नाही, त्याच्यापेक्षा आपण दोस्ती करूया या माकडाबरोबर, असं सिंह महाराजांनी विचार केला. आणि लांडग्याला म्हटलं की तू माकडाजवळ जा आणि त्याला समजून सांग की मी मुख्यमंत्री त्याला केलाय या जंगलाचा.
तर मग जसे म्हातारी आनंदीची गोष्ट कळली, तर आरशामुळे त्याला एक स्थानही मिळालं आणि तो खूप आनंदी झाला. तर अशी होती जादूचा आरसा याची गोष्ट. बाय.